नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. अवैध कारभार तहसीलदार विरुद्ध जिल्हाधिकारी तक्रार, तरीही अद्यापही आरोपींना कोणतीही कारवाई नाही. पातूर तालुक्यातील सुकळी येथे शासकीय जागेतून ग्रामपंचायतीने 75 ब्रास मुरुमाचे उत्खनन झाल्याचे उघड झाले, तरीही दंडात्मक कारवाई न करता अधिकार असताना पातूरचे तहसीलदार राहुल वानखेडे यांनी सदर प्रकरण उपविभागीय अधिकारी यांच्याकडे वर्ग केला आहे. त्यामुळे कारवाई करण्यास दिरंगाई होत आहे असल्याचा आरोप ईश्वर भिसे यांनी शनिवारी दिनांक 20 फेब्रुवारीला जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिलेल्या तक्रारीवरून केला आहे. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, अकोला.
येथील सरपंच आणि सदस्य यांनी मिळून ई क्लास गट क्रमांक 59 आणि 74 येथील अवैध विनापरवानगी काही मुरूम शासकीय व्यायामशाळेच्या जागेत वापरण्यात आला व काही मुरूम विकला, अशा प्रकारची माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे 1/1/2025 रोजी दिली असता 2/1/2025 मंडळ अधिकारी यांनी मौका पाहणी अहवाल केला असता स्पष्ट झाले. त्या तहसीलदार साहेब यांनी कनिष्ठ अभियंता मोजमाप करण्यात आले असता 75 ब्रास मुरुमाचे उत्खनन झालेले स्पष्ट झाले. माननीय तहसीलदार साहेब हे दंडात्मक कारवाई करण्यास सक्षम ठरल्याचे दिसून येते. येत्या 2/3/2025 पर्यंत दंडात्मक कारवाईचे आदेश काढण्यात आले नाही तर आम्ही 4/3/2025 जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार.